रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस मे दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सातशे तेवीस वाहनांमधून आवक आली होती. सरासरी उन्हाळी कांद्याचे भाव दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार सहाशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट एक हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे दहा वाहनांची आवक आली होती. लासलगाव येथील खाजगी कांदा खरेदी केंद्रावर चारशे एक वाहनांची आवक आली होती. स्टॉक क्वालिटी कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार एकशे शहाऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले. लोडिंग क्वालिटी कांदे एक हजार आठशे पन्नास ते एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी माल दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी नऊशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. विंचूर येथे चारशे साठ वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे एकशे एकोणसाठ वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार चारशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. खात चोपडा सरासरी एक हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर अबोना येथे एक नंबर प्रतीचे कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे एक हजार सातशे पन्नास ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. खाद गोल्टी काठ सहाशे रुपयापासून एक हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकली. गोल्टी गोल्टा सहाशे रुपयापासून एक हजार सातशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे एक हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकशे बावीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येवला येथे चार हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पंच्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. मनमाड येथे नऊशे पन्नास क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार एकशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे पाच हजार दोनशे क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे खाजगी कांदा खरेदी केंद्रावर सरासरी कांदे एक हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे आज वीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आवक आली होती. सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार सहाशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे एक हजार शंभर ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा एक हजार दोनशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सातशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. छाटण तीनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर एक दोन लॉट दोन हजार रुपयापासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज इंदोर मंडी येथे कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.